ही आपल्याकडे ची व्यवस्था आहे याच्यामध्ये. सोनोग्राफी आणि सोनोग्राफी आपण करतो.
इथं काय ब- हे
कन्सल्टिंग
नाही नाही, असं काय झालं?
तो पुढे छोटा होता
कोणी काम केलंय?
सर, आम्ही
हा? नाही नाही, काम काम
तेच पूर्ण मी केलं सर.
नाही, स्क्रू देखील मारला नाही. इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, तिथं स्क्रू नाही. कसे तुम्ही काम करता? हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे. आम्ही पैसे देतो, आम्ही फुकट काम करत नाही. आमची एवढीच विनंती की हा जनतेचा पैसा आहे, त्याच्यामुळे जनतेचा पैसा व्यवस्थित खर्च झाला पाहिजे. हो का, आता तिथं पण काहीतरी हे झालेलं आहे. इथं खाली काय झालं? इथं दिसतंय का? इथं एसीच्या खाली काय आहे ते?
सिमेंट व्यवस्थित लागलं.
हा, तर मी लावायला येतो मला आज थोडा दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप करायला येतो. हे काम तुमचं नाही, जे पीडब्ल्यूडीचे कुणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, एसी यांची काम आहे ती, त्यांना आपण पैसे देतो. हे मी डॉक्टरांची कामं म्हणणारच नाही. हे ज्यांच्याकडनं आपण कॉन्ट्रॅक्ट घेतो त्यांची कामं आहे, ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्याची कामं आहे.